हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pooja smart life चॅनलवरती आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर स्त्रियांनी घरामध्ये राहून स्किन केअर करायची गरज नाही आहे किंवा स्वतः स्त्रियांना वाटतं की आपण जर घरामध्ये आहे तर आपल्याला काय स्किन केअर करायचं आहे, कुठे मेकअप करायचा आहे, कुठे चांगले कपडे घालायचे आणि कुठं जायचं आहे, घरामध्येच तर आहे. तर असं करू नका. असं केल्याने काय होतं की जी आपली स्किन असते तर ती डल होत जाते. आपलं वय असतं त्याच्याहीपेक्षा जास्त आपलं वय दिसू लागतं. तर असं न करता आपण काय करायचं, थोडंसं जास्त नाही, एकदम थोडे प्रोडक्ट, एकदम छोटंसं जे आहे तर ते कमीत कमी सामानामध्ये आपलं स्किन केअर होऊ शकतं. आपल्या बजेटनुसार सुद्धा आपण स्किन केअर करू शकतो. फक्त त्याच्यामध्ये एकच हे असतं, तुम्ही जेव्हा स्किन केअर करता तर तुमची स्किन तुम्हाला माहीत पाहिजे. तुम्ही कोणीतरी सांगितलं आहे की नाही ऑइली स्किनवाला तो समोरचा असतो, तुम्हाला सांगितलं की नाही हा प्रोडक्ट स्किनसाठी खूप छान आहे आणि पिंपल्स जातात किंवा काय, नाही, असं होत नाही. प्रत्येकाची स्किन ही वेगवेगळी असते आणि त्याच्यानुसारच आपल्याला प्रोडक्ट घ्यायची असतात. तर त्याच्यामध्ये स्किन जी आहे तर ही 4 ते 5 प्रकारची स्किन असते, जी ड्राय असते, नॉर्मल असते, सेन्सिटिव्ह, ऑइली असते. तर अशा याच्यामध्ये जी आहे तर ते स्किनचे खूप सारे प्रकार आहेत. तर त्याच्यामुळे जी आपली स्किन आहे त्याच्यानुसार पहिलं शोधा की आपली स्किन कुठली आहे आणि जी आपली स्किन आहे त्याच्यानुसारच जे आहे तर ते प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकता. त्याच्याने तुम्हालासुद्धा छान फरक पडेल आणि म्हणजे त्याचं तुम्हाला यूज होऊन जाईल. नाहीतर ते प्रोडक्ट कोणीतरी सांगितलं आहे, तुम्ही ते यूज केलं आणि त्याच्यामुळे तुमची स्किन चांगली व्हायच्याऐवजी खराब झाली, असं करू नका. पहिलं तुमचं स्किन कुठलं आहे तर ते बघा. स्किन बघण्याचं जे आहे तर ते मी तुम्हाला सांगते. रात्री जे झोपताना आपण फेसवॉश करून झोपायचा आणि सकाळी उठल्याच्या नंतर अजिबात काहीही करायचं नाही. उठलं अंथरुणावरून की डायरेक्ट आरशासमोर जाऊन बघायचं की आपली स्किन कुठली आहे. तुमच्या स्किनवरती जर का ऑइल असेल लगेच कळतं. तुमच्या स्किनवरती जर का ऑइल असेल तर तुमची ऑइली स्किन आहे. तुमची स्किन जर ड्राय वाटत असेल, एकदम असं हात लावून बघितल्याच्या नंतर एकदम असं रफ फील होत असेल तर तुमची स्किन ड्राय आहे. तुमची स्किन ऑइलीही नसेल, ड्रायही नसेल, तुम्हाला नॉर्मल वाटत असेल, एकदम ठीक आहे तर नॉर्मल स्किन आहे. त्याच्यानंतर तुमची स्किन म्हणजे एक जी स्किन असते सेन्सिटिव्ह स्किन, तिच्यावरती तुम्ही काहीही यूज करा ती अशी जळजळते, असा त्रास होतो. कुठलाही प्रोडक्ट तुम्ही लावला तरीसुद्धा असा जो आहे तर ते असं चुनचुन होतं. कुठलाही प्रोडक्ट जर लावल्याच्या नंतर असं चुनचुन होत असेल तर तेव्हा कळायचं की आपली सेन्सिटिव्ह स्किन आहे. आणि काहींची काय आहे की टी झोन एरिया, जो कंपाळाचा जो भाग असतो, फोरहेड आणि नोज एरिया, तर तो ऑइली असतो.
तर ती म्हणजे टी झोन एरियामध्येच असं ऑइल असतं, काही काहींचं इथेच ऑइल असतं. तर ते तुम्ही तुमची स्किन बघा आणि त्याच्यानुसार सर्च करून प्रोडक्ट घ्या. किंवा आपण स्किन केअर करायचं म्हणतो तर एखादा व्हिडिओ आपण बघतो किंवा एखाद्याचं ऐकतो की नाही मी स्किन केअर असं असं केलं आणि हे वापरल्याच्या नंतर एकदम तुम्ही गोरं असं नाही आहे. जगामध्ये असली कुठलीही क्रीम नाही जी तुम्हाला एकदम गोरं करेल, याच्यावरती विश्वास ठेवू नका. जे आहे ते मी तुम्हाला खरं सांगते की हे असलं कुठलंही प्रोडक्ट नाही जगामध्ये तुम्हाला एकदम ते तुम्ही एकदम तुमचा कलर जो आहे तो त्याच्यावरतून तुम्हाला तो एकदम ब्राईट करेल नाही. आणि जो आपला कलर आहे तो आपल्याला आवडायला पाहिजे, त्याच्यावरती आपण काम करायला पाहिजेत की माझ्या चेहऱ्यावरती ग्लो कसा येईल, माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स असेल तर ते कसे जातील, पिंपल्सचे डाग असेल तर ते कसे जातील, ब्लॅक हेड्स आहे, व्हाईट हेड्स आहे, हे कसे मी घालू, हे आपण ट्राय करायला पाहिजे. असं नाही की त्याची स्किन आहे तशीच माझी स्किन व्हायला हवी, समोरचा गोरा आहे म्हणजे मी पण गोराच व्हायला हवा असं नाही आहे. तुम्हाला जो कलर आहे तो सुद्धा खूप छान असतो. तुम्ही स्वतःला स्वतःवरती पहिलं प्रेम करायला शिका की हा माझा कलर खूप छान आहे, खूप क्लीन आहे माझा चेहरा. स्किन केअर करायचं म्हणजे तुमची जी स्किन आहे तर ती थोडीशी ग्लो करायला हवी, व्यवस्थित दिसायला हवी, तिच्यावरती कुठलेही डाग नसावे. म्हणजे पिंपल्स असतात तर पिंपल्सचे डाग वगैरे येतात तर ते घालवण्यासाठी तुम्ही काहीतरी करू शकता, स्किन केअर करू शकता. तर असं तुम्ही काहीतरी करा, असं करू नका कोणीतरी सांगितलं, कुठली तरी क्रीम दिली आणि ती आपण चेहऱ्यावरती लावायची आणि एकदम गोरं व्हायचं. गोरं व्हायच्या अगोदर तुम्ही <laughs> दुसरंच काहीतरी करून ठेवाल, चेहऱ्याची वाट लावून ठेवाल. तर कुठलंही प्रोडक्ट घेताना तुम्ही तुमची स्किन कुठली आहे याचा पहिला हे पहिलं ठरवा की तुमची स्किन कुठली आहे, त्याच्यानंतर प्रोडक्ट घ्या. प्रोडक्ट घेतल्याच्या नंतरसुद्धा इथे कानामागे किंवा इथे आपल्या हातावरती जे आहे तर ते लावून बघायचं, तिथे आपल्याला पुरळ वगैरे होत येत नाही आहे ना, चुनचुन होत नाही आहे ना, म्हणजे सेन्सिटिव्ह स्किन असेल तर त्यांना जास्त होतं. पण दुसरं जे प्रोडक्ट आपण घेतो तर त्याचे आणि लावून बघायचं थोडंसं इथे इथे 3-4 दिवस, कारण आपल्या स्किनचा आणि इथला आणि इथला बऱ्यापैकी जे आहे चेहऱ्याचा आणि इथला जो भाग असतो आपला तर तो बऱ्यापैकी म्हणजे सेम असतो. जी आपली स्किन असते तर ती बऱ्यापैकी सेम असते, त्याच्यामुळे आपल्याला लगेच कळतं की कुठला प्रोडक्ट आपण स्किनवरती लावू शकतो. तर तसं तुम्ही करू शकता. तर त्याच्यानंतर जे आहे तर ते स्किन केअर कसं करायचं गृहिणीसाठी आहे आणि ज्यांना कमी स्टेपमध्ये जे स्किन केअर करायचं असेल तर त्यांनी स्वतः करू शकता. पण गृहिणी खूप कंटाळा करतात की आपल्याला कुठे जायचं आहे, रोजच्या रोज एवढे प्रोडक्ट यूज करू किंवा रोज रोज आपल्याला एवढंसं तयार होऊन कुठे जायचं आहे, तर असं नाही. कुठे जायचं असेल तरीसुद्धा आणि नसेल तरीसुद्धा ते आपण करायलाच हवं. पहिल्या काळी होत नव्हतं किंवा काय होतं ते, पहिल्या काळी एवढं प्रदूषण नव्हतं, आता खूप सारं प्रदूषण झालं आहे, त्याच्यामुळे ते जे स्किन केअर आहे तर करायलाच पाहिजे.
तर पहिली जी गोष्ट आहे क्लिनिंग. जो तुमची स्किन आहे त्याच्या याच्यानुसार तुम्ही फेसवॉश यूज करा. तर व्यवस्थित सकाळी फेस वॉश तुम्ही आंघोळीच्या अगोदर करत असाल किंवा आंघोळीच्या नंतर करत असाल तसं तुम्ही करू शकता, जसं तुम्हाला जमेल तसं. तर फेस वॉश यूज करायचा, व्यवस्थित फेस क्लीन करून घ्यायचा फेस वॉशनी, नाहीतर फक्त फेस झाला आणि हे केलं की झालं असं नाही. व्यवस्थित फेस वॉशनी फेस क्लीन करून घ्यायचा. त्याच्यानंतर व्यवस्थित ड्राय करायचा. ड्राय करायचं म्हणजे पूर्ण असं टॉवेलनी एकदम रफ तो टॉवेल असतो आणि त्याने आपण मस्त घासत असतो, त्याची आपली स्किन नाही काढायची आहे, आपल्याला फक्त ड्राय करायची आहे. त्याच्यामुळे तो जो टॉवेल आहे तर तो सॉफ्ट असावा आणि थोडा खरबरीत जरी असेल तरी तुम्ही असा टॅप टॅप करून जे आहे तर ते तुम्ही स्किन सुकवू शकता. त्याच्यानंतर टोनरसाठी तुम्ही बरेच प्रोडक्ट म्हणजे बरेच कंपन्यांचे टोनर आहेत जे तुमच्या स्किनला सूट होईल ते तुम्ही यूज करू शकता. मामाअर्थचं सुद्धा खूप छान टोनर आहे, कुकुंबर टोनर आहे, त्याच्यामध्ये राईस वॉटर टोनर आहे, ते तुम्ही यूज करू शकता. मी जे आहे तर ते मी रोज वॉटरचं टोनर यूज करते, मला तेच आवडतं आणि माझ्या स्किनलासुद्धा ते सूट होतं. त्याच्या व्यतिरिक्त मी कुठलंही टोनर जे आहे तर ते यूज केलेलं नाही. रोज वॉटर म्हणूनच मी टोनर यूज करते. टोनर लावल्याच्या नंतर थोडंसं थांबायचं, टोनर लावायचं म्हणजे ते एखाद्या कॉटनवरती घ्यायचं आणि पूर्ण असा टॅप टॅप करून लावायचं, बस तेवढंच. किंवा तुमच्याकडे स्प्रे बॉटल असेल तर त्याला शेक करायचं, टोनर जो आहे तर तो स्प्रे करायचं. स्प्रे केल्याच्या नंतर 20 ते 30 सेकंदामध्ये लगेच टोनर सुकून जातो. तर तो टोनर सुकल्याच्या नंतर वरतून आपण मॉइश्चरायझर लावायचं, टोनरच्या वरतून मॉइश्चरायझर लावायचं, तेही तुमच्या स्किननुसारच हवं. पहिला लक्षात घ्या, जे पण प्रोडक्ट तुम्ही यूज कराल ते पहिले तुमची स्किन बघा कुठली आहे, नाही तर व्हिडिओ बघितल्याबरोबर गेलं प्रोडक्ट घेऊन आलं, कोणीतरी काहीतरी सांगितलं, घेतलं आणि लावलं नाही. पहिले तुमची स्किन बघा कुठली आहे, त्याच्यानंतर तुम्ही ते प्रोडक्ट जे आहे तर ते यूज करू शकता. तर मॉइश्चरायझर लावायचं, व्यवस्थित मॉइश्चरायझर स्किनमध्ये जायला हवं असं व्यवस्थित लावायचं. त्याच्यानंतर जे आहे तर ते तुम्ही सनस्क्रीन, दिवसा सनस्क्रीन यूज करावीच लागते. तुम्ही घरामध्ये जरी आहे तरीसुद्धा तुम्हाला सनस्क्रीन ही यूज करावीच लागते. तुम्ही एकदम लाईट समोर असता, तुम्ही गॅस समोर जेवण बनवता, कुठेतरी मुलांना बाहेर घेऊन जाता, गॅलरीमध्ये थोडा वेळ तुम्ही बाहेर उभे राहता. तुम्ही जेव्हा सकाळी स्किन केअर करता तर तेव्हा तुम्ही सनस्क्रीन यूज करायची आहे. त्याच्यानंतर फेसवॉश झाला, टोनर झालं, मॉइश्चरायझर झालं, सनस्क्रीन झाली, आता राहिले लिप. लिपची सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. जेव्हा आपण कधी काय होतं की आपल्या लिप एवढे आपण लक्ष दिलं नाही ना की आपले लिप एवढे ड्राय होऊन जातात की त्याला आपण बघतच नाही आणि मग नंतर ते असे फुटून त्याच्यातून रक्त वगैरे येतं. तर तसं करू नका. लिप बाम मिळते अगदी तुम्ही एकदम छोटीशी जी लिप बाम असते 15-20 रुपयापर्यंत जी आहे तर ती लिप बाम मिळून जाते, 20-25 रुपयापर्यंत मिळते, तीसुद्धा यूज करू शकता. दिवसातून दोनदा जरी लावली तरी खूप झालं. सकाळी जे आहे तर ते लिप बाम लावू शकता. तर एवढंसं लावून झालं त्याच्यानंतर तुम्ही लिप बाम लावू शकता. त्याच्यानंतर तुमचं जे रोजचं आहे ते सिंदूर, टिकली, कुंकू जे तुम्ही लावत असाल ते घरामध्ये जर असेल तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लिपस्टिक यूज करू शकता. आवडत असेल तर काजळ, आयलायनर, म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तर. मला तसं काही आवडत नाही घरामध्ये असले तर कधीतरी बाय चान्स मी कुठेतरी बाहेर जाताना आयलायनर आणि लिपस्टिक हे लावते. मी प्रत्येक वेळेस बाहेर जाताना आयलायनर आणि लिपस्टिक लावते, पण जेव्हा घरामध्ये असते तर मी फक्त फेसवॉश करते, टोनर, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन जी सकाळची असते तर ते मी यूज करते. त्याच्यानंतर लिप बाम असते जी मी यूज करते. लिप एकदम ड्राय होत नाही. 2 टायमाला लिप बाम तुम्ही लावू शकता. आणि तुम्ही हे प्रोडक्ट जर छोट्या याच्यामध्ये जरी आणले तरी 1 ते 1.5 महिना आरामात जातात, त्यांचा जास्त काही खर्च पण नाही आहे. तर मॉर्निंग स्किन केअर जे आहे तर ते असं आहे, सकाळी फेसवॉश करायचा, त्याच्यानंतर टोनर लावायचं, टोनर ऑब्झर्व झाल्याच्या नंतर मॉइश्चरायझर लावायचं. मॉइश्चरायझर खूप छान ऑब्झर्व करते स्किन, ती ऑब्झर्व झाल्याच्या नंतर तुम्ही सनस्क्रीन लावायची, बस. त्याच्यावरती काही लावायचं गरज नाही. तुम्हाला जर कुठे जायचं असेल तर त्याच्यानंतर तुम्ही 1-1.5 मिनटानंतर तुम्ही मेकअप करू शकता. तुम्हाला जर बीबी क्रीम वगैरे काहीतरी लावायचं असेल तरी तर. आणि तुम्ही कुठं जाणार असेल, कुठलं फंक्शन असेल, काय असेल तेव्हा जरी तुम्हाला कुठे जायचं असेल तरीसुद्धा स्किन केअर करून नंतरच मेकअप जो आहे तर तो तुम्ही लावू शकता. कुठलाही मेकअप त्याच्यावरती तुम्ही फाउंडेशन लावू शकता, बीबी क्रीम लावू शकता, तुम्हाला आवडेल ते सीसी क्रीम लावू शकता, त्याने काही होत नाही. पहिला स्किन केअर करायचा, नंतर मेकअप करायचा. तर असं सकाळचं जे आहे तर ते स्किन केअर आहे. आणि संध्याकाळचं जे आहे सगळी काम आपले आवरल्याच्या नंतर फेस वॉश करायचा, एक छान जे आहे तर ते मॉइश्चरायझर लावायचं. जे सकाळी लावलं तेच तुम्ही लावू शकता, किंवा तुम्ही नाईट क्रीम वगैरे यूज करत असाल तुमच्या स्किननुसार तर ते तुम्ही करू शकता. म्हणजे नाईट क्रीम जर तुम्हाला लावायची असेल तर ती तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर लिपसाठी जे आहे तर ते तुम्ही व्हॅसलीन लावू शकता, जे मी यूज करते. बस एवढे 3 प्रोडक्ट खूप झाले. तेवढ्या याच्यासाठी तुमची त्वचा तुम्हाला पुढच्या 10 वर्षासाठी thank you बोलेल, पण एवढं नक्की करा. सकाळचं काय आहे, face wash, toner, moisturiser, sunscreen आणि लिप बाम, बस 5 प्रोडक्ट बस झाली. संध्याकाळचं काय आहे, फेसवॉश, मॉइश्चरायझर किंवा नाईट क्रीम आणि व्हॅसलीन, बस झाले. 3 प्रोडक्ट खूप आहे, इनफ. एवढंच जे आहे तर ते तुम्ही यूज करू शकता. मी जे मॉइश्चरायझर सकाळी लावते ते माझं खूप लाईट वेट आहे, तेच मी संध्याकाळी लावते.
दुसरं नाईट क्रीम वगैरे काहीही लावत नाही, त्याची काहीही गरज नाही. तुम्ही तुमची स्किन ओळखा आणि तुमच्या स्किन कुठली आहे याच्यानुसार तुम्ही ते प्रोडक्ट घेऊन या आणि रेग्युलर स्किन केअर करा. तर एवढंच आपल्याला वापरायचं असतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.